वाईट दिवस येतातच, पण तेव्हा मनातली शांती, आत्मविश्वास आणि सकारात्मक संवाद आपल्याला आधार देतात. वाईट दिवस येतातच, कारण तेच आपल्याला घडवत असतात. जीवनात प्रत्येकाला संघर्षाचा सामना करावा लागतो, पण या कठीण काळात मनातली शांती, आत्मविश्वास आणि सकारात्मक संवाद खूप महत्त्वाचे ठरतात. मन शांत असेल तर आपण परिस्थितीला अधिक स्पष्टपणे समजू शकतो. आत्मविश्वास आपल्याला सांगतो की हे सगळं मी पार करू शकतो आणि सकारात्मक संवाद स्वतःशी आणि इतरांशी आपल्याला आशेचा किरण दाखवतो. या तीन गोष्टी एकत्रितपणे आपल्याला मानसिक स्थैर्य देतात. त्यामुळे वाईट दिवस जरी आले तरी आपण खचत नाही, उलट त्यातून शिकण्याचा मार्ग शोधतो. जेव्हा जगाकडून आधार मिळत नाही, तेव्हा आपली अंतर्गत शक्तीच आपल्याला आधार देते. म्हणूनच वाईट दिवस टळणार नाहीत, पण आपण त्यांना सामोरे जाण्याची मानसिक तयारी ठेवू शकतो आणि हेच आपलं खऱ्या अर्थाने यश ठरू शकतं. धन्यवाद.